सिडकोकडून वाशी खारघर परिसरातील घरांच्या विक्रीतून सर्वसामान्य नागरिकांची लूट होत असल्याचा आरोप समोर आलाय. माहिती अधिकारात उघड झालेल्या माहितीनुसार सिडकोने 32 लाख खर्चून बांधलेली घरे तब्बल 75 लाखांपर्यंत विकली आहेत असं कळून येते. सिडकोकडून सर्वसामान्यांची लूट होत आहे असा थेट आरोप नागरिकांनी केला आहे. विशेष म्हणजे आमदार, खासदार आणि सनदी अधिकाऱ्यांसाठी सिडकोने कमी दरात पंचतारांकित गृहप्रकल्प उभारले आहेत. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. सिडकोच्या या कारभारावर सरकार आणि प्रशासन काही कारवाई करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. माहिती अधिकारात समोर आलेल्या आकडेवारीनुसार सिडकोच्या घरांच्या किमती खाजगी बिल्डरपेक्षा जास्त आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांसाठी परवडणाऱ्या घरांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. आता या प्रकरणाची चौकशी होणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
मला हे जे घर लागलं, सिडकोमध्ये मी फॉर्म भरला होता, खारकोपर येथे घर लागलं. परंतु या सर्वामध्ये जे घराच्या ज्या किमती ठेवल्या ते निश्चितच परवडणाऱ्या नाही आहेत. 3 ते 6 लाख उत्पन्न असणाऱ्यांना कसे काय जे घरांची किंमत आहे ते 25 लाखाच्या वरती तर कुठे लोन होत नाही टेक्निकली बँकेच्या नुसार, आणि ह्या लोकांनी 40 लाख किमती ठेवल्या. बाजूलाच असलेल्या बामणडोंगरी येथील घराची किंमत 32 लाख आहे. 600 मीटर घरावरती नंतर तुम्हाला ते 32 लाख परवडते असं तुमचं म्हणणं, अर्थात ते पण महागच आहेत आणि इथे 40 लाख हा एक प्रश्न आहे. आणि अजून एक आम्ही ह्याच्यामध्ये बघितलं की ह्याची जी कॉस्टिंग आहे 2400 रुपये ते 2500 रुपये स्क्वेअर फूटने ह्या लोकांनी विक्री कन्स्ट्रक्शन कॉस्ट आहे. आणि जे विक्रीस तुम्ही काढताय नागरिकांना ती आहे तुमची 12,000 रुपये खारकोपरला आणि बामणडोंगरीला कुठेतरी 8,000 ते 10,000 रुपये. मग ही कॉस्टिंग तुम्ही वाढवली का? ना नफा ना तोटा तुम्ही बोलता आणि लॉटरी तुम्ही सांगता, मग या घरांच्या किमतीमध्ये तुम्ही काय एवढ्या किमती वाढवण्याचं मागचं कारण काय हे आत्तापर्यंत आम्हाला Cidco करून कळालं नाही ना कोणाकडून कळालं. सर्वजणांकडून ही मागणी होती की या घरांची किमती कमी व्हाव्या. स्वतः देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहे देवाभाऊ, ते सुद्धा बोललेत की 15 दिवसामध्ये आम्ही याची बैठक घेऊ 25 सप्टेंबर रोजी. नंतर 27 सप्टेंबर रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह ते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ते सुद्धा बोलले, आम्हा ते सुद्धा बोलले आहेत की या किमती कुठेतरी कमी व्हायला हव्या, पण कुठेही ह्या किमती कमी होत नाही. ह्याचंच एक नेमकं उदाहरण म्हाडामध्ये ज्या किमती आहेत नवी मुंबईमध्ये त्या 14 ते 25 लाखामध्ये त्यांना परवडते, मग सिडकोला का परवडत नाही? लोकेशन सेम, सर्व गोष्टी सेम, मग का ह्या सर्व किमती का वाढल्या आमच्या मागं प्रश्न आहे. ह्या घराच्या किमती जर कमी नाही झाल्या, सर्वच जेवढे साईट आहेत, नोड आहेत, त्यांना कुठेतरी आता आम्हाला प्रश्न आहे की हे घर कॅन्सल करावे, नाहीतर आमच्या घराच्या स्वप्नापासून आम्ही लांबच राहावे. हेच मुंबईमध्ये घर घेणं शक्य नाही, आता नवी मुंबईमध्ये घेणं शक्य नाही, हीच आमची निराशा आहे.